विमान प्रवास हा खरं तर जितका रोमांचकारी वाटतो तितकाच तो आव्हानात्मक सुद्धा आहे आणि पहिल्यांदा जे खरं तर प्रवास करत असतात त्यांना तो काहीसा भीतीदायक सुद्धा वाटतो. मात्र जगामध्ये असे अनेक प्रदेश आहेत जिथं उड्डाण करणं हे प्रचंड आव्हानात्मक आहे आणि असंच त्यातलं एक क्षेत्र आहे ते म्हणजे तिबेटचं पठार. हे पठार अंदाजे अडीच दशलक्ष चौरस किलोमीटर क्षेत्रात पसरलेलं आहे. सरासरी साडेचार हजार मीटर ते उंचीवर आहे. समुद्रसपाटीपासून त्याची सरासरी उंची केवळ पाच किलोमीटर आहे. पठाराचा आतला भाग सपाट आहे, ज्यामध्ये अंतर्गत निचरा होणं, पाऊस आणि कमी धूप असे अनेक अशा अनेक बाबी आहेत. त्यामुळे अनेक भौगोलिक आव्हानं सुद्धा यामुळे निर्माण होत असतात आणि हीच आव्हानं आहेत ज्या आव्हानांमुळे व्यावसायिक विमानांना या ठिकाणी उड्डाण करणं कठीण बनतं. जेव्हा जेव्हा या पठारावरनं उड्डाण करण्याचे प्रयत्न झाले तेव्हा तेव्हा धोक्याची परिस्थिती निर्माण झाल्याचं पाहायला मिळालंय. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये चायना एअरलाइन्सचं फ्लाईट थ्री फिफ्टी एट या प्रदेशातून उड्डाण करत असताना विमानामध्ये टर्ब्युलन्सची परिस्थिती पाहायला मिळालेली होती. अनेक प्रवासी आणि क्रू मेंबर्स जखमी सुद्धा झाल्याचं समजलेलं होतं. तर दोन हजार बावीस या वर्षात Russian made M I twenty six helicopter या प्रदेशात कोसळलेलं होतं आणि या दुर्घटनेमध्ये तब्बल एकोणीस जणांना आपला जीव गमवावा लागला होता. मात्र तिबेटच्या या पठारावरनं उड्डाण करणं का शक्य नाहीये, काय नेमकी कारण आहेत, कारणं आपण जाणून घेऊया. यातला पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे तिबेटच्या पठाराची उंची. तिबेटच्या पठारावरची हवा सुद्धा ही खूपच पातळ असते आणि त्यामुळं विमानाच्या इंजिनच्या कार्यक्षमतेवर या हवेचा परिणाम जाणवू शकतो. अत्यंत उंच ठिकाणी हा खरं तर प्रदेश आहे, त्यामुळं ऑक्सिजनच्या कमी असलेल्या पातळीमुळे सुद्धा इंजिनची कार्यक्षमता ही कमी होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं कदाचित धोक्याची परिस्थिती सुद्धा उद्भवू शकते. इंजिनमध्ये जर बिघाड झाला तर विमानाला अधिक ऑक्सिजनसह कमी उंचीवर लवकर लँड करण्याची वेळ येते. अशातच जर ऑक्सिजनची पातळी कमी असेल तर गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते. ही तर कारणं झाली, मात्र त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो आणखीन एक, तो म्हणजे तिबेटच्या पठारावर होणारे सतत होणारे हवामान बदल. या परिसरामध्ये जोरदार वारे सातत्यानं वाहत असतात, हवामानामध्ये अचानक बदल देखील होतात आणि यामुळं या परिसरातनं जर एखादं विमान किंवा हेलिकॉप्टर जात असेल तर त्याला गंभीर धोका उद्भवू शकतो. या प्रदेशामध्ये गडगडाटी वादळ देखील त्याचा कायमच धोका असतो, जे विमानांसाठी अत्यंत धोक्याचं ठरू शकतं.
या हवामानामुळे वैमानिकांना अत्यंत सुरक्षितपणे योग्य दिशेची कल्पना न येऊन अपघात होण्याची देखील शक्यता असते. आणि त्यानंतर तिबेट पठाराचा भूभाग हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा. जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट हे तिबेट पठाराच्या सीमेवर आहे आणि अशा उंच भूभागावरनं उड्डाण केल्यामुळं आपत्कालीन परिस्थिती सुद्धा निर्माण होऊ शकते. विमानाला इंजिनमध्ये अडचण येऊ शकते, इतर समस्या येऊ शकतात. सुरक्षित लँडिंगसाठी सुद्धा अशा वेळेला पर्याय मर्यादित असतात. त्यामुळं तिबेटच्या पठारावर हवाई वाहतूक नियंत्रण हे सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे. हा प्रदेश हा विरळ लोकवस्तीचा आहे, त्यामुळं तिथं कमी प्रमाणात विमानतळ आणि हवाई वाहतुकीच्या नियंत्रणाच्या सुविधा आहेत आणि यामुळं वैमानिकांना आपत्कालीन परिस्थितीत वेळेवर माहिती आणि मदत मिळणं सुद्धा कठीण बनू शकतं.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.